श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काहीजण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात श्रावणात विविध सणांची रेलचेल असते श्रावणातील हरियाली तीज नागपंचमी रक्षाबंधन पिठोरी अंबास्या मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी दूध बेलपत्र धतुरा मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे विशेषत सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तिळ तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामूठ आहे मोग चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते देवशैनी एकादशीच्या दिवशी श्रीहरिविष्णू चार महिन्याच्या योग निद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये दे महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत वेगन आहे दोष आहेत दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवा ही करायची आहे तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलिलामृताचा अकरावा अध्याय पठन करायचा आहे आता तुम्हाला दररोज पठन करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या पठन पठणही करायचं आहे संपूर्ण श्रावण आपल्याला किंवा पुरुष असतील तर ओम नम शिवाय तर शिवाय या मंत्राचा जो भाग करायचा आहे आपल्याला दारिद्र्य दहन शिव स्तोत्राचं सुद्धा दररोज पठन हे करायचं या स्तोत्राचं पठन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं धार्मिक दृष्ट्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच श्रावणातील पहिल्या सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल पण हे फूल कुठे दिसलं तर लगेच घरी घेऊन या हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला करोडोच्या कर्जातून मुक्तता तर मिळणारच आहे पण साक्षात महादेव आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहेत लक्ष्मी प्राप्ती करता इच्छा मूर्तपूर्ती करता कर्ज मुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो तर ह्या फुलाचं काय करायचं आहे कुठे अर्पण करायचं आहे कोणत्या वेळेत अर्पण करायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणारा आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका श्रावणातील व्रत हे मनोकामनापूर्तीसाठी विशेष मानले जाते हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं प्रत्येकजण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तार उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे पांढरी फुलं अर्पण करायची बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे तसेच आपल्याला शिवामूठसुद्धा अर्पण करायची आहे साव श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ तर आपल्याला मुठीमध्ये तांदूळ घ्यायची आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची शिवामूठ अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप भाग करायचा आहे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे दिवसभर उपवास करायचा व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे गोकर्णीचे फूल शंकराला अत्यंत प्रिय आहे त्यामुळे हे अर्पण केल्याने शंकर भगवान प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव विष्णू शनिदेव देवी लक्ष्मी आणि पूजेमध्ये केला जातो घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता विष्णुप्रिया विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते भगवान विष्णूंची कृपा मिळते माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं एवढं महत्त्व आहे गोकर्णीच्या फुलाला आणि जर श्रावणातील सोमवारी आपण गोकर्णी फुलापासून काही उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मीही आकर्षित होते हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात कारण असं म्हटलं जातं संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या समस्त विश्वाच्या शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात म्हणून हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचं तर आपल्याला मंदिरामध्ये जाताना एक लोटाभर जल घेऊन जायचं आहे कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलेलं महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात तर आपल्याला एक लोटा जल घेऊन जायचं आहे हे निळ्या अपराजित तुताचं जे एक फूल आहे ते घेऊन जायचं आहे तसेच पहिल्या श्रावणा श्रावणी सोमवारी शिवामूठ आहेत तांदूळ तर आपल्याला तांदूळ घेऊन जायचे तसेच महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला घेऊन जायचे जसं की महादेवांना धोत्र्याचं फळ धोत्र्याचं फुलं पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे तसेच तुपाचा दिवासुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे त्याचबरोबर तुम्ही नारळसुद्धा घेऊन जाऊ शकतात तसं या सर्व वस्तू आपल्याला शिवमंदिरामध्ये घेऊन जायच्यात मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं आहे एक धारेने आपल्याला जल अर्पण करायचं जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्रीशिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचं किंवा पुरुष असतील तर ओम नम शिवाय आणि स्त्रिया असतील तर नम शिवाय या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्ही धोत्र्याची फुलं घेऊन गेली असेल ती अर्पण करा बेलपत्र घेऊन गेले असेल तर ते अर्पण करून घ्या भस्म अर्पण लावून घ्या शिवलिंगाला त्याचबरोबर पांढरी मिठाई घेऊन गेले असेल तर ती अर्पण करून घ्या दिवा घेऊन गेले असतील तर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या अशा रीतीने ज्या ज्या वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला अर्पण करून घ्यायच्या त्यानंतर जे अपराजिताचं फूल आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला ते महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचे पण हे अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे आहे ह्या फुलाचं जे डेट ते आपल्या दिशेने असावं अशा रीतीने आपल्याला ते फूल जे आहे ते पकडायचं आहे आता हे फूल आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये बसूनच एकशे आठ वेळा जो पण तुम्हाला महादेवांचा मंत्र येतो जसं की श्री शिवाय नमस्तोभ्यम किंवा ओम नम शिवाय किंवा नम शिवाय या मंत्राचं आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचं आणि अकरा वेळा आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या आहेत ह्या सेवा, सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर महादेव प्रसन्न होतात त्यानंतर जे अपराजिताचं फुल आपण शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे ते आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि मंदिराच्या बाहेर जे नंदी महाराज असतात त्यांचा जो, त्या जो उठलेला पाय असतो त्यावर आपल्याला हे फुल अर्पण करायचं आणि नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे कारण नंदी महाराज आपल्या सर्व इच्छा महादेवांपर्यंत पोचवायचं काम हे करत असतात त्यानंतर आपल्याला जे आपण अपराजिताचं फूल नंदी महाराजांच्या उठलेल्या पायावर अर्पण केलेलं आहे ते तिकडनं उचलायचं आहे आणि सरळ आपल्याला घरी यायचं आहे एकदा हे फूल आपण मंदिरामधनं उचललं की आपल्याला कुठेही थांबायचं नाही सरळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे हे फूल आणि एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आता हे अभिमंत्रित फुल एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धवन ठेवतात त्या कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमचा नोकरी किंवा व्यवसाय चांगला चालत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात हे अतिशय चमत्कारिक असा उपाय आहे श्रावणातील सोमवारी जर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या धनासंबंधित ज्या पण समस्या आहेत त्या दूर होतात आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळते अर्थात काय जेव्हा आपण मेहनत करतो कष्ट करतो तेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथी मिळायला लागली त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायची जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं चा कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा श्री शिवाय नमस्तोभ्यम हर हर महादेव